vanchit bahjan आघाडीचे प्रवक्ते siddharth mokle यांनी नुकतंच एक विधान करत राज्यात खळबळ माजवली. त्यांनी म्हटलं, शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊतांनी दिल्लीत जाऊन भाजप अध्यक्ष जे पी नड्डांची भेट घेतली आहे. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी देखील मध्यरात्री मातोश्रीवर येऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली. मोकळेंच्या या गौप्यस्फोटानंतर राज्यात ठाकरे आणि भाजप यांच्या पुन्हा एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्या. मात्र भाजपला उद्धव ठाकरेंची गरज का भासते? तसंच ठाकरे आणि भाजप एकत्र येऊ शकतात का, किंवा ठाकरे भाजपचा प्रस्ताव स्वीकारू शकतात का? चला तर मग जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. पूर्वीपासूनच एक गोष्ट म्हटली गेली आहे, राजकारणात कुणीही कायमचा शत्रू किंवा कायमचा मित्र नसतो. याचं उदाहरण द्यायचं झालं तर बिहारमध्ये नितीश कुमारांनी आपल्या पारंपरिक विरोधक असलेल्या लालू प्रसाद यादवांशी दोन हजार पंधराच्या विधानसभेत युती केली. त्यानंतर सध्या ते भाजपसोबत सत्तेत आहे. आपल्या महाराष्ट्राच्या बाबतीत बघायला गेलं तर शरद पवारांनी सोनिया गांधींच्या परदेशी मूळ असल्याचा मुद्दा उपस्थित करत काँग्रेस सोडली आणि त्यानंतर अगदी चार महिन्यातच त्यांनी काँग्रेस सोबत हात मिळवणी करत सरकार स्थापन केलं. पण ही बाब उद्धव ठाकरेंच्या बाबतीत सत्यात उतरते का? तर याचं उत्तर आहे हो. म्हणजे दोन हजार चौदाच्या विधानसभेवेळी उद्धव ठाकरेंनी भाजपसोबत युती तोडत स्वबळाचा नारा दिला होता. मात्र अगदी काही महिन्यातच ते पुन्हा सत्तेत सहभागी झाले. याच दरम्यान त्यांनी पुन्हा कधीही भाजपसोबत जाणार नाही अशी घोषणा केली होती. मात्र त्यानंतर अगदी दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेपूर्वी त्यांनी भाजपसोबत युती केली. त्यानंतर विधानसभा निकालानंतर ठाकरे आपली वैचारिक भूमिका सोडणार नाही असं सर्वांना वाटत असताना त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं. त्यामुळे येत्या काळात ठाकरेंनी पुन्हा भारतीय जनता पक्षाशी जुळवून घेतलं तर नवल नसावं. तसं बघायला गेलं तर सध्या महाविकास आघाडीत ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये मुख्यमंत्रीपद आणि जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू आहे. तसंच काँग्रेस सोबतच्या आघाडीनंतर ठाकरेंना वैचारिकदृष्ट्या देखील मोठ्या तडजोडीला सामोरं जावं लागतंय. त्यामुळे यदा कदाचित भाजपकडून त्यांना सोबत येण्याचा प्रस्ताव असेल तर तो स्वीकारण्याची शक्यता आहे. भाजपकडून जर बघायला गेलं तर लोकसभा निवडणुकीनंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भाजपवर नाराज असल्याचं स्पष्ट झालंय. संघानं आपलं मुखपत्र असलेल्या द ऑर्गनायझरमध्ये अजित पवारांसोबतच्या युतीवर उघडपणे टीका केली आहे. तसंच विखे पाटील, चव्हाण असे काँग्रेसी विचाराचे नेते सोबत घेतल्यामुळे देखील संघात भाजपबद्दल रोष दिसतोय. त्यामुळे संघ आता आपल्या जवळचे माणसं भाजपात पाठवणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. तसंच भाजपानं पुन्हा हिंदुत्ववादी विचाराच्या पक्षाशीच युती करावी असा आग्रही देखील संघाचा आहे. अर्थात एकनाथ शिंदेंचा गट हिंदुत्ववादी आहे, मात्र ठाकरेंना सोडल्यामुळे त्यांच्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेत रोष देखील आहे. त्यामुळे भाजपनं पुन्हा ठाकरेंना सोबत घ्यावं असं संघाचं म्हणणं असल्याचं सांगितलं जात आहे. आणखी एक बाब म्हणजे शिवसेना फोडल्यानंतर हिंदुत्ववादी मतं ही भाजप, ठाकरे गट आणि काही प्रमाणात शिंदे गटात विभाजित झाली आहे, ज्यामुळे याचा सरळ सरळ फायदा हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला होताना दिसतोय.
आणि कदाचित त्यामुळेच लोकसभेत काँग्रेस आणि राष्ट्रवादी ही भाजप आणि दोन्ही शिवसेनांपेक्षा वरचढ ठरली आहे. आणखी एक बाब म्हणजे गेल्या दोन्ही विधानसभेत भारतीय जनता पक्षाला मोदी लाटेमुळे चांगलं यश मिळवता आलं आणि ज्यामुळं भाजप ही सत्तेच्या शिखरावर पोहोचली आहे. मात्र वर्तमानात पाहिलं तर मोदींची लाट ही पूर्णपणे ओसरल्याचं दिसतंय. त्यामुळे महाराष्ट्राच्या निवडणुकीत टिकाव लागण्यासाठी भाजपला पूर्वीसारखं शिवसेनेची गरज भासू लागली आहे. अर्थात पुन्हा मुद्दा येतो की त्यांच्याकडे शिवसेनेच्या रूपात शिंदे गट आहे, मात्र त्यांची ताकद ही ठाणे आणि कल्याण ह्या भागापुरती मर्यादित असल्यामुळे या ठिकाणी पोकळी निर्माण झाली आहे, जी भरून काढण्यासाठी ठाकरे नावाची गरज सध्या भाजपला भासते. त्याचबरोबर सरता शेवटी मुद्दा येतो की मुख्यमंत्री झाल्यापासून एकनाथ शिंदेच्या महत्वाकांक्षा या वाढत चालल्यात आणि त्यांना देखील आवर घालणं हे भाजपासाठी आवश्यक आहे आणि त्यासाठी भाजपला इथं उद्धव ठाकरे कामी येऊ शकतात, ही बाब भाजप जाणून आहे. मात्र हे सर्व तर अंधारात बाण चालवल्यासारखं आहे. वास्तवात काय होणार हे तर वेळच सांगेल. तोपर्यंत तुम्ही आम्हाला सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि अशाच राजकीय घडामोडींचं सविस्तर विश्लेषण पाहण्यासाठी Maharashtra Bhumila Subscribe करा.